नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय फोडणीची पोळी भात आणि रात्रीचा आपला हा शिळा भात उरलेला आहे आणि इथं 1 ते 2 आपल्या शिळ्या पोळ्या उरलेल्या आहेत, त्याचा आपण आज रेसिपी करून दाखवणार आहे. तर इथं हा शिळा भात घेतला आहे आपण, इथं ह्या 1.5-2 पोळ्या घेतलेल्या आहेत आपण. त्यासाठी आपल्याला फोडणीला लागणार आहे जिरं पाव चमचा, मोहरी थोडीशी घेतली आपण इथं, आपल्याला हळद पाव चमचा लागणार आहे, हिंग लागणार आहे फोडणीसाठी, कोथिंबीर जरा जास्त प्रमाणात लागणार आहे, मीठ चवीनुसार घेतलं आहे, 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, इथं आपण 2 मिरच्या घेतल्यात तिखट इथं बारीक करून, आणि कढीपत्ता, आणि इथं आपल्याला तेल लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं कढई तापायला ठेवली, कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल तापलं की आपण टाकू याच्यामध्ये मोहरी, थोडंसं जिरं, हिंग, मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, कढीपत्ता, आणि इथं आपण 2 कांदे बारीक करून घेऊ. कांदा परततोय तोपर्यंत आपण हा भात आहे तो फोडून घेऊया. इथं भात आपण सगळं हाताने असा मोकळा करून घेऊया. तर कांदा पण आपला चांगला परतत आला इथं. भात आपला बारीक करून घेतलाय. आपली ही शिळी चपाती आहे ती पण ह्याच्यावर आपण बारीक करून टाकू. मस्त लागते ही रेसिपी खाण्यासाठी, वाया घालवण्यापेक्षा खूप चांगला हा पर्याय आहे. इथं चपाती टाकली आपण. आता ह्याच्यामध्ये टाकू आपण हळद, ह्यात टाकू आपण हा भात. आता आपला चपातीमध्ये पण मीठ असतं, भातात पण मीठ असतं, पण थोडंसं मीठ आपल्याला इथं लागणार आहे, ते आपण इथे टाकूया. बघू शकता मस्त आपली ही फोडणीची पोळी भात मिक्स तयार झालेला आहे. अगदी 5च मिनिटात इथे ही रेसिपी आपली तयार होती. तुम्हाला आवडल्यास तुम्ही ह्याच्यात बिर्याणी मसाला पण टाकू शकता.
ह्यात टाकू आपण कोथिंबीर. थोडी आपण जास्त प्रमाणात ह्यात कोथिंबीर टाकली, मस्त लागते. तर इथं आपला हा परतलेला भात नाश्त्यासाठी छान असा तयार झालाय. तर इथं बघू शकता, अगदी हा रात्रीचा भात आणि रात्रीची आपली 2 पोळ्या शिल्लक होत्या. तर असं आपण अन्न वाया घालवतो त्याच्यापेक्षा अशी मस्त रेसिपी करून खूप छान चविष्ट ही रेसिपी होती. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.